श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. कुळदेवी ही सर्वांनाच असते. सर्वांच्या घरामध्ये सर्वांच्या कुळाला कुळदेवीचे संरक्षण हे नक्कीच असते. परंतु ज्याप्रमाणे कुळदेवीचे आपल्या घरावर, आपल्या कुळावर संरक्षण नसते, त्यांचं वरदहस्त आपल्या घरावर नाही, तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे अडीअडचणी नक्कीच उद्भवत असतात. घरामध्ये लहान मुलं चिडचिड करणे, पती पत्नीमध्ये भयंकर वादविवाद होणे, शेजाऱ्यांशी न पटणे, सतत क्लेश, वादविवाद, भांडणं होत राहणे, घरामध्ये पैसेले पैसे कधीही टिकून राहत नाहीत, पैसे आलेले घरामध्ये लगेच खर्च होऊन जातात, आजारपणं वाढत जातात. त्याचबरोबर लग्नायोग्य मुलं आहेत, मुली आहेत घरामध्ये, परंतु त्यांचे विवाह योग जुळून येत नाही आहेत. काहीतरी कारणास्तव त्यांचे लग्न होण्यासाठी काही ना काहीतरी अडचण नक्कीच निर्माण होत असते. तर हे सर्व काही जे अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात, आपल्या घरामध्ये येतात, हे फक्त कुळदेवी आपल्यावरती ज्यावेळीस प्रसन्न नाही होत तेव्हा असे अडचण आपल्याला भोगावे लागतात, आपल्यावर ही संकटं येत असतात. ज्या घरामध्ये, ज्या कुळामध्ये आपल्या कुळदेवीचा मान सन्मान केला जात नाही त्यावेळेस आपली कुळाची देवी आपलं संरक्षण करण्यासाठी उभी राहत नाही. ज्याप्रमाणे प्रत्येक घराला आई असते, प्रत्येक घरामध्ये आई असते, बाबा असतात, त्याचप्रमाणे कुळदेव कुळदेवी हे प्रत्येक घराला कुळदेवाला कुळांना असते. तर अशा वेळेस आपण आपल्या कुळदेवीचा धावा नक्की केला पाहिजे. वर्षातून का होईना एकदा तरी नक्कीच आपण जे कुळदेवीचा आपल्या मूळ क्षेत्र आहे, जे आपल्या कुळदेवीचं मूळ स्थान आहे, त्या ठिकाणी जाऊन नक्कीच आपल्याला कुळदेवीची ओटी मान सन्मानपूर्वक भरणे आवश्यक आहे. ज्या वेळेस आपण आपल्या कुळदेवीचे नामस्मरण करत असतो तेव्हा सर्व काही विघ्न संकट ही आपोआप नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे मोठ्यातील मोठं कोणतेही संकट आपल्यावर आले तरी देखील आपली कुळदेवी त्याच्यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी अनेक प्रकारचे मार्ग आपल्याला उपलब्ध करून देते. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे, तर संकल्पयुक्त 11 पौर्णिमा आपण कुळदेवीची ओटी कशी भरायची आहे आणि ही ओटी भरताना कोणते साहित्य लागणार आहेत, ओटी का भरायची आहे, त्याचबरोबर ओटी कोणी भरायची आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, प्रथम तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते नक्कीच प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर आपल्याला आपली कुळदेवी प्रसन्न करून घ्यायची आहे आणि आपली कुळदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्याला इतर कुठेही जाण्याची आवश्यकता राहत नाही.
आपल्याला आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न करून घेण्यासाठी कोणत्याही प्रकारचे काही विशेष असे पूजन सोहळे करायचे नाही किंवा मग हातभर आपल्याला कुठले ब्रेसलेट नाही घालायचे, कुठले माणिक मोती खडे रत्न हे सुद्धा आपल्याला घालायचे नाही. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची प्रतिमा वगैरे आपण आपल्या घरामध्ये लावायची नाही. आपल्याला फक्त आणि फक्त एकच साधा सोपा उपाय करायचा आहे आणि हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. सर्वात प्रथम मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छिते, तुम्ही जी काही सेवा उपाय करणार ते पूर्ण 100% विश्वास ठेवूनच तुम्हाला जी काही सेवा आहे ती करायची आहे. कारण ज्या ठिकाणी तुमचा विश्वासच नसेल आणि तुम्ही ती सेवा केली तर त्या सेवेला कोणताही अर्थ राहत नाही. तुम्ही ज्या वेळेस तुमच्या देवीवरती, तुमच्या देवांवरती पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्ही ही सेवा कराल तर नक्कीच 100% काय 1001% तुमचे जे काही पूर्ण म्हणजे स्वप्न असेल, जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होणार. त्याचबरोबर तुम्हाला ह्या सेवा करण्यासाठी काही तुमचा दिवसभर देखील घालवायचा नाही. अगदी महिन्यातील एक दिवस आणि त्या दिवसातील देखील अगदी 15 ते 20 मिनिटं आपल्याला ही सेवा करण्यासाठी आपले काढायचे आहेत. ही सेवा तुम्ही जेव्हापासून सुरुवात करणार आहात तेव्हापासून तुमचं आयुष्य एकदम छान मार्गी लागेल. तुम्हाला स्वतः काही ना काहीतरी नक्कीच पॉझिटिव्ह अनुभव नक्कीच यायला लागतील. तुम्ही स्वतः ते म्हणाल की एक वर्षापूर्वी माझे काय आयुष्य होतं आणि आता माझं काय आयुष्य आहे. म्हणजे झिरोपासून अगदी तुम्ही वरच्या स्टेजवरती म्हणजे टॉपपर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल. तर आपल्याला ही सेवा कशी करायची आहे, तर ही सेवा आपल्याला अगदी संकल्पयुक्त करायची आहे. आपण कोणतीही सेवा संकल्पयुक्त करतो तेव्हा आपण आपल्या देवाला बांधील असतो, आपण त्यांना वचन दिलेले असतं आणि जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा कोणतेही अडचण असू दे, काहीही कारणे असू दे, आपल्याला ही सेवा खंडित करता येत नाही. म्हणून संकल्पयुक्त सेवा केल्याने आपलं जे काही इच्छा आहे, आपलं जे काही काम आहे, स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होतं. आणि संकल्पयुक्त सेवेने आपल्या घरामध्ये भरपूर असे पॉझिटिव्ह रिझल्ट्स आपल्याला पाहायला मिळतात. फक्त तुमचं जे काही काम आहे तेच नव्हे तर इतर देखील कामं तुमची सुरळीतपणे मार्गी लागतील. बघा, आपल्या घरामध्ये असे अनेक प्रकारचे प्रश्न उद्भवत असतात. आपण घरातील कर्ता पुरुष असेल किंवा तुमची मुलं असतील, मुली असतील, एका ठिकाणी कामाला आहेत, परंतु बरेच वर्षे काम करून देखील त्या ठिकाणी प्रमोशन त्यांचं होत नाही आहे, मनासारखं त्यांना पगारवाढ त्या ठिकाणी मिळत नाही आहे. त्याचबरोबर घरामध्ये लग्न झालेले दाम्पत्य आहे, परंतु लग्न होऊन देखील बरेच वर्ष झालेले आहेत, परंतु त्या स्त्रीला, त्या महिलेला गर्भधारणा होत नाही आहे, म्हणजे संतती योग अजूनपर्यंत त्या घरामध्ये आलेला नाही. त्याबरोबरच ज्या घरामध्ये विवाहयोग्य मुलं मुली आहेत त्यांचे लग्न देखील लवकरात लवकर जुळून येत नाही आहेत. लग्न जुळताना देखील भरपूर असंख्य अशा काही ना काहीतरी अडचणी, संकट येत असतात. आणि या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही तुमच्या आयुष्यामध्ये समस्या आहेत, अडचणी आहेत आणि अशा अडचणी आपण कोणाशीही शेअर करू शकत नाही आणि आपल्याला त्यातून बाहेर पडायचे आहे. तुमच्या संसारामध्ये, तुमच्या घरामध्ये कोणतीही समस्या असेल, त्या पूर्ण समस्यांमधून पूर्णपणे मार्ग काढण्यासाठी, प्रत्येक सिच्युएशनमधून आपल्याला बाहेर निघण्यासाठी, ज्या ठिकाणी आपण हरलेलो आहोत आणि याच्यापुढे आपल्याला कोणताही मार्ग दिसत नाही, मार्ग सापडत नाही, आपलं डोकं चालत नाही, आपल्याला पुढे काय करायचे आहे, तर अशा परिस्थितीमध्ये देखील आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला खूप खूप छान रिझल्ट्स नक्की मिळतील. आता आपल्याला सेवा काय करायची आहे, तर आपण महिन्यातील कोणत्याही महिन्यातील जी पहिली पौर्णिमा येते त्या पौर्णिमेपासून आपल्याला सलग 11 पौर्णिमा आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा करण्यासाठी आपल्याला पहिल्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प हा आपल्याला फक्त पहिल्या पौर्णिमेच्या दिवशी आणि एकदाच आपल्याला करायचे आहे. बाकीचे जे 10 पौर्णिमा राहिलेल्या असतील त्या आपल्याला त्या दिवशी त्या पौर्णिमेला संकल्प करायचे नाही. अगदी माझ्या अनुभवाने मी तुम्हाला ही सेवा सांगते आहे. घरच्या घरी ही सेवा तुम्ही नक्की करू शकता. अगदी मोठ्यातील मोठे काम, मोठ्यातील मोठे कार्य जे अजूनपर्यंत सिद्ध झालेले नाही, शक्य झालेले नाही, ते देखील पूर्ण होईल. आपण जेव्हा ही सेवा सुरू करणार आहोत, म्हणजे पौर्णिमेच्या दिवसापासून, त्या पौर्णिमेच्या दिवशी देवपूजा जे कोणी करत असेल आपल्या घरामध्ये, पुरुष किंवा स्त्रिया ह्या दोन्हीपैकी कोणीही देवपूजा करत असतील तर त्या दोघांपैकी कोणीही सेवा करू शकते. आता आपल्याला सेवा करताना सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असतो, प्रतिमा असते, मूर्ती असते. तर आपल्याकडे टाक असेल, मूर्ती असेल तर स्वच्छ त्यांचा अभिषेक पाण्याने आपल्याला नक्की करून घ्यायचा आहे. प्रतिमा म्हणजे फोटो असेल तर आपण त्याला पाण्याने अभिषेक करू शकत नाही, परंतु फक्त फुलांनी त्याच्यावरती, त्या प्रतिमेवरती पाणी शिंपडावे आणि स्वच्छ कापडाने ते पुसून घ्यावे. आपण मूर्तीवरती, टाकेवरती छान अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहे आणि देवघरामध्ये त्यांच्या आपण जिकडे स्थान आहे त्या ठिकाणी त्यांना ठेवायचं आहे. आणि त्या मूर्तीवर म्हणजे कुळदेवीच्या मूर्तीवर कमीत कमी 16 वेळा किंवा 21 वेळा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आता तुमची जी कोणती कुळदेवी आहे त्या कुळदेवीचा मंत्र म्हणून आपल्याला हा कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्हाला तुमच्या कुळदेवीचा मंत्र माहीत नसेल तर तुम्ही फक्त नवार्ण मंत्र बोलत कुंकुमार्चन केलं तरी देखील चालेल. नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमः हा मंत्र म्हणत कुंकुमार्चन केलं तरी देखील चालेल.
त्याचबरोबर आपण जेव्हा कुंकुमार्चन करतो त्याच्यानंतर आपण कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर देवीला लाल रंगाचे फूल आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वाहायचे आहे, तिला दाखवायचे आहे. त्याचबरोबर गंध पुष्प तिला अर्पण करायचे आहेत, अखंड अक्षता तिला अर्पण करायच्या आहेत आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य आपल्याला तिला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. ह्या ठिकाणी तुम्ही गोडाचा नैवेद्य तुम्ही घरामध्येच तांदळाची, रव्याची, शेवयांची कोणतीही खीर बनवून तिला जर नैवेद्य म्हणून दिली तरी देखील चालणार आहे. कारण देवींना म्हणजे प्रत्येक देवींना खीर ही अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण तिला प्रसन्न करून घेण्यासाठी खिरीचा नैवेद्य दिला तर अतिउत्तम ठरणारे आहे. त्याचबरोबर आपण आता जी पौर्णिमा आपण पहिली पौर्णिमा ही सुरू करत आहोत सेवा, तर पहिल्या दिवशी आपल्याला पहिल्या पौर्णिमेला पूर्ण आपली सकाळची देवपूजा झाल्यानंतर देवीची ओटी भरायची आहे. तुम्ही देवीची ओटी ही दिवसभरातून कधीही भरली तरी देखील चालेल, परंतु जी आपण 11 पौर्णिमा जेव्हा ओटी भरणार आहोत तर 11 पौर्णिमेच्या वेळी आपल्याला प्रत्येक वेळी नवीन साडी घ्यायची आहे. आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला साडी घेणे शक्य नाही तर प्रत्येक पौर्णिमेला फक्त खणा नारळाने देवीची ओटी भरली तरी देखील चालेल. तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही इथे घ्यायचे आहे. साडी घेणे शक्य असेल तर साडी घ्या, ब्लाऊज पीस घेणे शक्य असेल तर ब्लाऊज पीस घ्या, परंतु 11 पौर्णिमा आपल्याला पूर्ण ब्लाऊज पीस आणि साडी ही नवीनच देवीला ओटीमध्ये घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण ज्या वेळेस ही साडी किंवा आपण ब्लाऊज पीस देवीला ओटी म्हणून ठेवणार आहोत तेव्हा ती ओटीसाठी आपण आणलेलं ब्लाऊज पीस, साडी हे आपल्या स्वखर्चाने म्हणजे आपल्या मेहनतीच्या पैशाने आणायची आहे. कोणीही आपल्याला दिलेलं, गिफ्टमध्ये दिलेलं किंवा कोणी आपली ओटी भरलेलं असेल तर ते आपण ह्या ठिकाणी वापरायचे नाही. त्याचबरोबर ओटीवरती ठेवण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं वस्तू लागतं ते म्हणजे आपल्याला नारळ, श्रीफळ लागतं. तर श्रीफळ नारळ देखील आपण आपल्या स्वखर्चानेच आणायचा आहे. घरामध्ये असलेला नारळ वापरायचा नाही, कोणी दिलेला नारळ वापरायचा नाही, आपण पैशाने बाजारातून खरेदी करून नारळ आणायचा आहे. त्याचबरोबर ओटीचे संपूर्ण सामान म्हणजे अखंड अक्षता, अखंड तांदूळ, हळकुंड, बदाम, खारीक, त्याबरोबर सुक्या खोबऱ्याचे तुकडा, त्याचबरोबर 5 हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा लाल रंगाच्या घेतल्या तरी देखील चालेल. नंतर त्याच्यावरती आपल्याला दक्षिणा आपल्या यथाशक्ती आपल्या इच्छेप्रमाणे दक्षिणा ठेवायची आहे. तुम्ही या ठिकाणी 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये असे म्हणजे आपल्याला जी शक्य होईल ती दक्षिणा या ठिकाणी देवीच्या ओटीवरती ठेवायची आहे. त्याचबरोबर ओटीवरती आपण जे सौभाग्य अलंकार असतात ते ठेवायचे आहे. तुम्हाला पूर्ण सौभाग्य अलंकार ठेवणे शक्य नाही तर ह्याच्यामध्ये फक्त मणी मंगळसूत्र आणि जोडवे आपण नक्की ठेवायचे आहे. या ठिकाणी मणी मंगळसूत्र आणि जोडवी हे आपण नकली धातूचे वापरले घेतले तरी देखील चालेल.
असं काही नाही या ठिकाणी मणिमंगळसूत्र सोन्याचं आणि जोडवी चांदीचीच पाहिजे तर नाही, आपण बाजारातून अगदी 10-5 रुपयाचं घेऊन आलो आणि ते ठेवलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर ओटीवरती आपल्याला 5 फळं देखील ठेवायची आहेत किंवा मग सीझनल कोणतेही एक फळ त्या ठिकाणी ठेवलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर सर्वात प्रथम आपल्याला ह्याच्यावरती हळद कुंकू देखील ठेवायचं आहे. हळद कुंकूचे 2-2 रुपये 5 रुपयाची तुम्ही पुड्या आणल्या बाजारातून विकत तर त्या पुड्या इथे ठेवल्या तरी देखील चालेल किंवा बाजारामध्ये आता हळद कुंकूचे डबे देखील मिळतात, त्या डबीत इथे ठेवल्या तरी देखील चालेल. आता हे सर्व जिन्नस आपण जे घेतलेले आहे ते साडीवर ब्लाऊज पीसवरती ठेवायचं आहे आणि ते आपण एका ताटामध्ये घेऊन म्हणजे देवघरासमोर आपण त्या ताटामध्ये घेऊन बसायचे आहे. सर्वात प्रथम आपण जेव्हा देवघरासमोर बसून हे ओटीचं सामान आपल्या हातामध्ये घेतो तेव्हा हळद कुंकू आपल्या कुळदेवीला अर्पण करायची आहे, तिला वाहायची आहे. हळद कुंकू अर्पण केल्यानंतर आपण जी ओटीचं ताट घेतलेलं आहे ते ताट आपण आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपलं पूर्ण नाव देवीला सांगायचं आहे, आपली जी इच्छा आहे ती सांगायची आहे आणि आपण म्हणजे कोणत्या कामासाठी आपण जी ओटी भरत आहोत आणि किती मग पौर्णिमा आपण हे करणार आहोत हे सर्व काही देवीला सांगायचं आहे. त्याचबरोबर माझ्या घरामध्ये सुखशांती नांदू दे, माझ्या घरामध्ये कोणतीही अडीअडचण नको येऊ दे अशी प्रार्थना देवीला करायची. आणि नंतर आपण जे ओटीचे ताट आपल्या हातामध्ये घेतलेले आहे ते आपण आपल्या छातीला लावून घ्यायचं आहे आणि सरळ आपण देवीला म्हणजे ज्या ठिकाणी देवघरामध्ये आपली कुळदेवीची फोटो, मूर्ती किंवा प्रतिमा आहे त्या ठिकाणी तिला 3 वेळा आपण ते ताट वरून खाली असे तिला दाखवायचे आहे, म्हणजे पूर्ण देवघराला ते टेकवायचे आहे. 3 वेळाला आपण ही ओटी देवघराला स्पर्श करायची आहे आणि त्याच्यानंतर आपण ही ओटी तशीच देवघरामध्ये ठेवायची आहे. म्हणजे देवघरामध्ये तुमच्या जागा असेल तर देवघरात ठेवा किंवा मग देवघराच्या आजूबाजूला तुम्ही त्या कुळदेवीच्या नावाने ती ओटी ठेवायची आहे. आता आपण जी ओटी पौर्णिमेच्या दिवशी भरलेली आहे कुळदेवीची ती ओटी पूर्ण म्हणजे जोपर्यंत पौर्णिमा तिथी चालू आहे तोपर्यंत ती तिथेच ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी ती ओटी उचलायची आहे आणि ओटीमध्ये जे काही आपण साहित्य वापरलेलं आहे ते आपण घरामध्ये वापरू शकतो आणि साडी किंवा तुम्ही ब्लाऊज पीस या ठिकाणी वापरलेला असाल तर ते तुम्ही घरामध्ये स्वतःसाठी वापरू शकता किंवा मग आपल्या नजीक आसपास नजीकच्या परिसरामध्ये तुमच्या एरियामध्ये कुठेही कोणत्याही देवीचं मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्ही ही पूर्ण ओटीचं ताट तसंच्या तसं नेऊन त्या देवीला त्या देवीसमोर ठेवलं तरी देखील चालेल. किंवा मग तिसरं ऑप्शन आहे तर आपण ही ओटीचं जे साहित्य आहे ते सर्व आपण एक बॅगमध्ये तसंच्या तसं भरून ठेवायचं आहे आणि ज्या वेळेस आपण आपले पूर्ण 11 पौर्णिमा पूर्ण होतील आणि नंतर त्याच्यानंतर आपण जेव्हा कधी आपल्या कुळदेवीच्या मूळ स्थानी जेव्हा जाणार असू त्यावेळी तुम्ही ही बॅग घेऊन जायचं आहे आणि आपल्या कुळदेवीच्या चरणी हे सर्व ओटी अर्पण करायची आहे.
आता ह्या ओटीमध्ये आपण जे फळ ठेवलेलं आहे किंवा मग खारीक वगैरे आहे, ते आपण म्हणजे खाण्यायोग्य ज्या वस्तू आहेत त्या आपण घरामध्ये वापरू शकतो, खाऊ शकतो. फक्त जे काही म्हणजे खाण्यायोग्य वस्तू नाही आहे, जे खराब नाही होणार आहे, ते वस्तू एका बॅगेमध्ये भरायची आहे आणि ती तशीच एक बॅग आपण तशीच ठेवून द्यायची. मूळ स्थानी जेव्हा जाऊ तेव्हा ते पूर्ण बॅग घेऊन जायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सलग 11 पौर्णिमेमध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीची ओटी भरायची आहे. मान सन्मानपूर्वक तिला आपण ओटी द्यायची आहे. तुम्ही हे जेव्हापासून करणार तेव्हापासून तुमच्या घरामध्ये इतके छान अनुभव येतील. तुमचे दिवस जे झिरोमध्ये चाललेले आहेत ते पूर्ण तुम्ही टॉपपर्यंत पोहोचाल, एवढे अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. जे काही तुमच्या घरामध्ये अडचण संकट असतील ती सर्व काही समूळ नष्ट होतील. तुमच्या घरामध्ये खूप छान बदल होतील. म्हणून पूर्वीपासून सांगितलेले आहे की कधीही आपण आपल्या कुळदेवीला विसरायचे नाही. आपण ज्याप्रमाणे एकमेकांच्या घरी जातो तेव्हा सुवासिनी म्हणून आपण एकमेकांची ओटी नक्की भरत असतो. मग आपण जर आपल्या कुळदेवीची, आपल्या कुळस्वामिनीची ओटी भरली तर ती कुळस्वामिनी आपल्यावर एवढी प्रसन्न होईल आणि आपल्याला एवढं काय काय देईल की आपल्याला आपल्या दोन्ही हाताची ओंजळ देखील कमी पडेल. तर नक्कीच तुम्ही 11 पौर्णिमा संकल्पयुक्त आपल्या कुळदेवीची ओटी भरा आणि जे चांगले अनुभव येणार आहेत ते तुम्ही स्वतः नक्की पहा. तुम्ही स्वतः नक्की पाहून मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.